व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बाल वारकऱ्यांची दिंडी हरिनामाच्या गजरात पार पडली.
इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या बालवारकऱ्यांची दिंडी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीसह निघाली. प्रशालेच्या मुख्याध्यापिका जी एच कल्याणी, उपमुख्याध्यापिका मीना दुधनीकर, पर्यवेक्षिका सुनीता मंद्रुपकर, नागमणी पेगडा आणि सुप्रिया बोम्मा, तसंच भगतलाल सुतार, इंद्रजित चव्हाण, श्वेता एमेकर, रेखा बाबानगरे, उमा कोडम, भाग्यश्री गिडवीर, क्रीडा विभाग प्रमुख संतोष पाटील, मोनिका जाधव यांच्या उपस्थितीत संत ज्ञानेश्वरांच्या पालखीचं पूजन करण्यात आलं. या दिंडीमध्ये काही विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणी आणि संतांच्या वेशभूषेत, तर काही बालवारकरी झेंडेकरी, टाळकरी, माळकऱ्यांच्या वेशात, तर काही वारकरी तुळशी वृंदावन टाळ घेऊन मुखी विठ्ठल नाम घेत सहभागी झाले होते. यावेळी जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, ज्ञानोबा माऊली तुकाराम महाराजांचा जयघोष करण्यात आला. विद्यालयाच्या प्रांगणात वारकऱ्यांचा रिंगण सोहळा पार पडला. यामध्ये शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी वारीची माहिती दिली. विठ्ठल भक्तीपर गीतं, नृत्य, अभंग सादर केले. या कार्यक्रमाचं संस्थेचे अध्यक्ष उमाकांत मेंढापुरे, उपाध्यक्षा यमुना दिड्डी, सचिव संतोष गड्डम, सहसचिव नागेश शेंडगे आणि इतर सर्व संचालक मंडळींनी कौतुक केलं.